गरमागरम घावण आणि त्याच्यासोबत चहा मस्त लागतो. नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाचे झटपट होणारे घावण बनवणार आहोत. त्यामध्ये आपण एक सिक्रेट टाकणार आहोत, त्यामुळे आपले घावण एकदम चवदार लागतील. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. एकदम पातळ पण नाही करायचं आहे आणि एकदम जाड पण नाही करायचं आहे. हे पहा, आपल्याला असं बॅटर करून घ्यायचं आहे. हे असं जास्त जाड नाही करायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही करायचं. आता आपल्याला त्यामध्ये चवीसाठी मीठ टाकायचं आहे. आणि आता सिक्रेट एक चमचा जिरे पावडर टाकणार आहोत, त्यामुळे आपले घावण मस्त चवदार लागते. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण घावण बनवायला घेऊया. मी फ्राय पॅन ठेवलेला आहे आणि आपल्याला हे बाई मी इथे तेल घेतलेलं आहे वाटीत आणि असा कांदा कापून घेतलेला आहे. या कांद्याने आपण आता हे तेल लावून घेणार आहोत. सर्व बाजूला असं लावून घेणार आहोत तेल. आता आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि आधी साईडून आपल्याला टाकायचं आहे आणि मग मध्ये. आता आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे. एक दोन मिनिटांनी आपण बघणार आहोत. आता आपण बघणार आहोत आपली एक साईड चांगली झालेली आहे. आता पलटी करणार आहोत.
आपण ही साईड पण चांगली शिजवून घेणार आहोत. आपली ही साईड पण आता चांगली झालेली आहे. आता आपण काढून घेणार आहोत. आणखीन एक टाकून दाखवते तुम्हाला. आता आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. आपण एक कांद्याने तेल लावतो ना तव्याला, त्याची चव पण या घावणामध्ये येते. आता आपण हे बॅटर टाकताना आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे. आधी साईडून टाकायचा आणि मग मधून. आता आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे. आपला हा घावण तयार झालेला आहे. आता आपण पलटणार आहोत. असेच आपण आता सर्व करून घेणार आहोत. हे पहा, आपले झटपट होणारे तांदळाच्या पिठाचे घावण तयार झालेले आहेत आणि आपण त्यामध्ये जिरे पावडर टाकले, त्याच्यामुळे आणखीन चव चांगली लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.